नाही.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
शहाद्यात shiv Sena उद्धव Balasaheb Thakre गटतर्फे st भाडेवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे shiv Sena उद्धव Balasaheb Thakre गटाच्या वतीने पक्षप्रमुख उद्धव Balasaheb Thakre यांच्या आदेशाने व जिल्हाप्रमुख अरुण आप्पा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अन्यायकारक भाडेवाढी विरोधात जनआंदोलन छेडण्यात आले असता लालपरी थांबून घोषणा देत चक्काजाम करत आगार प्रमुख शहादा यांना निवेदन देण्यात आले. ST भाडेवाढमुळे सामान्य नागरिकावर वाढत्या आर्थिक भारामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. ST प्रवास हे ग्रामीण भागातील नागरिकांसाठी जीवनरेखा आहे. मात्र भाडेवाढीमुळे प्रवाशांचे हाल होत असून ती तातडीने मागे घेण्यात यावी, अशी मागणी शिवसेनेचे पदाधिकारी मार्फत करण्यात आली. शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचे आयोजन करण्यात आले. यात विविध तालुका प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाद्वारे प्रशासनाला निवेदन देण्यात आले असता भाडेवाढ मागे घेतली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. यावेळी उपजिल्हा संघटक मधुकर मिस्त्री, शहर प्रमुख सागर चौधरी, तालुका संघटक गणेश चित्रकथे, डॉक्टर सागर पाटील, बापू चौधरी, सुरेश मोरे, दिलीप पाटील, जयसिंग गरुडसह पदाधिकारी व कार्यकर्ते आदी उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.